नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहेत. वटाणा बटाटा आणि मेथीचा पराठा आज आपण बघणार आहोत, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. हा पराठा खायलाही खूप टेस्टी लागतो, तसेच खूप मऊ असा हा पराठा तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक बटाटा घेतला आहे, त्याची साल काढून घेतली आहे आणि वटाणा घेतलेला आहे. हे आपण बॉईल करून घेणार आहोत. मस्त असा मऊसर आपल्याला वटाणा बटाटा बॉईल करून घ्यायचा आहे. आपले वटाणा आणि बटाटा बॉईल झालेला आहे, तो आता आपण एका ताटात काढून घेऊ. त्यानंतर आपण हे वटाणा हा मऊसर शिजला गेला पाहिजे, जेणेकरून तो सॉफ्ट असा आपला पेस्ट तयार होईल. मॅशरच्या साहाय्याने किंवा अशा वाटीच्या साहाय्याने तुम्ही हे मॅश करून घेऊ शकता. शक्यतो तुम्ही हा पराठा बनवताना हे मिक्सरलाच फिरवून घ्या, अशी सॉफ्ट अशी पेस्ट आपली तयार होते. त्यानंतर यामध्ये आपण हिरवी मिरची, जिरे, कोथिंबीरीचं वाटण घालून घेतलं आहे. तसेच थोडीशी मी मेथीही यामध्ये घालत आहे. मेथीचे मी कवळे कवळे पानं घेतलेले आहे आणि ते स्वच्छ धुवून यामध्ये घालून घेतले आहे. यामध्ये तुम्ही हवं तर पालकही घालू शकता किंवा कोथिंबीरही जास्त घालू शकता. यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पीठ आपल्याला जेवढं या मिश्रणात बसेल तेवढं आपल्याला घालायचं आहे. यामध्ये आपण पाण्याचा वापर बिलकुलही करणार नाही. मऊ अशी पेस्ट तयार होते, त्यामुळे यामध्ये भरपूर असं गव्हाचं पीठ आपलं बसलं जातं. चपातीचं पीठ आपण ज्या प्रकारे भिजवतो त्या प्रकारे आपल्याला हे पीठ घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं पीठ हे भिजवून तयार झालेलं आहे. आता आपण थोडंसं तेल लावून मस्त असं हे पीठ एकजीव मिक्स करून घेऊ आणि याचे छोटे छोटे गोळे करून आपण पराठे करून घेऊ. पराठ्यांना हवे तसे तुम्हाला आकार देऊ शकता. या ठिकाणी मी गोलच पराठे करून घेतलेले आहे. हे पराठे आपल्या पोळपाटालाही चिटकत नाही, अगदी अलगदपणे हे पराठे लाटल्या जाता, जास्त आपल्याला त्रासही होत नाही आणि हे पराठे करायलाही आपल्याला वेळ जास्त लागत नाही. तसेच अशा प्रकारे पराठे केल्याने मुलांनाही कळत नाही नक्की यामध्ये आपण काय घातलेलं आहे. ज्या मुलांना वाटाणा आवडत नसेल किंवा मेथीची भाजी मुलं खात नसतील तर तुम्ही अशा प्रकारे पराठे बनवून देऊ शकता. मुलंही आवडीने खातील आणि त्यांच्या पोटात मेथी वाटाणाही जाईल. पौष्टिक असे पराठे आपले तयार होता. तव्यावर आपण मस्त असं तेल घालून पराठे हे भाजून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही साजूक तुपातही पराठा भाजू शकता किंवा बटर लावूनही हा पराठा तुम्ही भाजू शकता.
जेवढे जाड किंवा बारीक तुम्हाला लाटायचे आहे त्या प्रकारे तुम्ही लाटून घेऊ शकता. मस्त असं दोन्ही साईडने आपण तेल लावून घेणार आहोत आणि खरपूस असे पराठे आपण भाजून घेणार आहोत. बघा किती फास्ट पद्धतीने तयार होता, जास्त वेळही लागत नाही. हे पराठे तुम्ही प्रवासातही नेऊ शकता. प्रवासातही पराठे खायला खूप छान लागतात. तसेच आपण हे वाटाणा आणि बटाटा मिक्सरला फिरवून घेतल्याने मऊसर असे पराठे तयार होतात. त्यामुळे आपण दरवेळेस जसे पराठे करतो, पुरणपोळी भरतो त्याप्रमाणे आपण ज्या भाजी भरून जे पराठे करतो त्यामध्ये बऱ्याचदा काय होतं, पोळी एकीकडे आणि भाजी एकीकडे होते. अशा पद्धतीने जर तुम्ही पराठे केले तर तुमचे पराठेही छान दिसतात आणि मुलांना खाता येतात. मऊसर असे पराठे आपले तयार होतात. बघा दुसराही पराठा मी भाजून घेत आहे. यामध्ये आपण हिरवी मिरची आलंही घातलेलं आहे, त्यामुळे या पराठ्याची चवही खूपच छान लागते. यामध्ये तुम्ही हवं तर चीज घालूनही पराठा लाटून घेऊ शकता. बघा आपले मऊसर असे पराठे तयार झालेले आहे. दिसतही किती छान आहे, कोणी म्हणणारही नाही आपण यामध्ये वाटाणा घातलेला आहे. तर कशी वाटली पराठ्याची रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही एकदा ट्राय करा वाटाणा बटाटा मेथी पराठा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.